गेल्या तीन ते चार दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर संघर्ष योद्धा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झालं आहे. मुळात आता हे आंदोलन किती दिवस चालेल, त्याचा परिणाम काय होईल, यामधून कोण कोण राजकारण साधून घेतील या गोष्टी आहेतच, पण मुख्य म्हणजे कोण आहेत हे मनोज जरांगे पाटील? एका लहानशा खेड्यातून अगदी शेतकरी कुटुंबातील असलेल्या आणि कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या या माणसाच्या मागे इतक्या अफाट संख्येनं स्वतःच्या खिशातील पैसे खर्च करून उत्स्फूर्तपणे जनता का जातीये, हे आजच्या घडीला इतिहास घडवणारच आहे. कारण अख्ख्या महाराष्ट्रातून मराठाच नव्हे तर सर्वच समाजातून प्रचंड पाठिंबा असणारं, छत्रपतींच्या विचारांना समोर ठेवून वाटचाल करणारं हे व्यक्तिमत्व असून लाखो माय भगिनी त्यांना दैवत मानत आहेत. ना स्वतःची मोठी प्रॉपर्टी, ना लाखो करोडोंचं घर, फक्त एक विचार, तोही स्पष्ट आणि स्वच्छ. एका विचाराला धरून लाखो करोडोंचा समाज निर्मळ प्रेम करण्याचं हे आजच्या काळातलं दोन चार उदाहरणांपैकी एक. म्हणूनच आजच्या भागात थोडक्यात जाणून घेऊया त्यांच्याबद्दल. नमस्कार, मी सरदार जाधव, आपण पाहत आहात K News Marathi. चला तर आज एक नजर टाकूया मराठा आरक्षणासाठी जीवाची बाजी लावून लढणारे आणि संघर्ष करणारे एक योद्धा म्हणून ओळखले जाणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवन प्रवासावर. अत्यंत साध्या राहणीमानाचे, संघर्षशील आणि समाजासाठी सर्वस्वाचा त्याग करणारं हे व्यक्तिमत्व आज राज्याच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणात ओळखलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी बीड जिल्ह्यातील मातोरी गावात झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण याच गावातील जिल्हा परिषद शाळेत झालं. बारावीसाठी ते गेवराईच्या महाविद्यालयात गेले खरे, मात्र वडिलांना शेतीमध्ये मदत करण्यासाठी त्यांना पुढील शिक्षण सोडावं लागलं. या काळात त्यांनी शेतीची कामं करतानाच महापुरुषांची चरित्र आणि विचार वाचण्याची आवड जोपासली. गावातील जयंती, पुण्यतिथी कार्यक्रमांमध्ये ते भाषणे द्यायचे. त्यांच्या बोलीभाषेची छाप आणि साधी सोपी उदाहरणं यामुळे त्यांचा प्रभाव वाढत गेला. याच काळात त्यांनी मित्र आणि सहकाऱ्यांसोबत मंदिर आणि गड किल्ल्यांची भटकंती सुरू केली. सुरुवातीच्या काळात त्यांनी हॉस्पिटलमध्येही काम केल्याचा उल्लेख काही ठिकाणी आढळतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी दोन हजार अकरा मध्ये शिवबा या सामाजिक संघटनेची स्थापना केली. दोन हजार सोळा पर्यंत या संघटनेच्या शाखा राज्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पोहोचल्या होत्या. शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करत असतानाच त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय शेतकऱ्यांच्या जीवनात खरी प्रगती होणार नाही हे ओळखलं. याच विचारातून त्यांनी मराठा आरक्षणाचा लढा हाती घेतला आणि तो पूर्णत्वास नेण्याचा ध्यास घेतला.
सामाजिक कार्याचा व्याप वाढल्यामुळं जरांगे पाटील यांना स्वतःच्या कुटुंबाकडं आणि शेतीकडं लक्ष द्यायला सुद्धा वेळ मिळायचा नाही. अशा वेळी त्यांच्या पत्नी सौमित्रा यांनी त्यांना खंबीर साथ दिली. त्यांनी घर आणि मुलांचं शिक्षण सांभाळून त्यांना आधार दिला. संघटनेच्या कामासाठी आणि प्रवासासाठी त्यांना पैशांची गरज भासू लागली. त्यामुळं त्यांनी अंकुशनगर येथील त्यांची दीड एकर जमीन विकून टाकली. दोन हजार तेरामध्ये अमोल कोल्हे यांच्या शंभूराजे नाटकाचे प्रयोग आयोजित केलं होतं, पण प्रेक्षकांच्या गदारोळामुळं त्यांना प्रचंड आर्थिक नुकसान सोसावं लागले. यावेळी नाटकादरम्यान प्रेक्षकांनी केलेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी त्यांना त्यांची दोन्ही वाहनं आणि मातोरी गावातील जमीनही विकावी लागली होती. दरम्यान कोपर्डी प्रकरणातील आरोपींवर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जरांगे पाटलांसह चोवीस जणांवर गुन्हा दाखल झाला होता. या काळात जामिनासाठी त्यांना अंकुशनगर इथं राहतं घर सुद्धा तारण ठेवावं लागलं होतं. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये मराठा आरक्षणासाठी अंबड येथील वडीकाळ्या गावात त्यांनी बेमुदत उपोषण सुरू केलं. त्यांची प्रकृती खालावल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलनाची दखल घेतली. मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण देता येतं हे कागदपत्रांसह सिद्ध करून दाखवलं. त्यांच्या या पुराव्यांमुळे एकोणतीस मे दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्र्यांनी एक समिती स्थापन केली. मात्र समितीचा अहवाल वेळेत न आल्यामुळं एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषण सुरू केलं. एक सप्टेंबर रोजी त्यांच्या आंदोलनावर पोलिसांनी केलेल्या लाठीचार्जमुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष त्यांच्याकडे वेधलं गेलं. राजकीय पक्ष उभारण्यासाठी अनेक मोठ्या लोकांनी त्यांना फंड देण्याची तयारी दाखवली होती. दोन हजार चौदामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे काढलेल्या प्रचंड मोर्चानंतर त्यांना अनेक मोठ्या आर्थिक ऑफर्स मिळाल्या, पण त्यांनी त्या सर्व नाकारल्याचे अनेक संदर्भ मिळतात. असे हे मनोज जरांगे पाटील, ज्यांनी आपलं सर्वस्व समाजासाठी पणाला लावलं आहे. एका साध्या शेतकऱ्याच्या मुलानं आपल्या जिद्दीनं आणि संघर्षानं मराठा आरक्षणाच्या लढ्याला नवी दिशा दिली आहे. आपल्या या आंदोलनाबद्दलच्या प्रतिक्रिया आवर्जून कमेंट करा, चॅनेलही सबस्क्राईब करा. धन्यवाद.